निक्षय मित्रसारखे उपक्रम आणि कमी कालावधीच्या परिणामकारक उपचारांमुळे क्षयरुग्णांच्या संख्येत लक्षणीय घट झाली, क्षयरोग बरा होण्याचे प्रमाण वाढले आणि जागतिक निर्मूलनातील भारताचे जागतिक नेतृत्व सिद्ध झाले, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटले आहे. केंद्रीय मंत्री जे. पी. नड्डा यांच्या एक्स या समाजमाध्यमावरील संदेशात लिहिलेल्या प्रतिक्रियेत पंतप्रधान म्हणाले, निक्षय मित्र उपक्रमात पोषक आहार योजना राबविण्यात आल्यामुळे भारताच्या क्षयरोग निर्मूलनाच्या प्रयत्नांमध्ये कमालीची सुधारणा दिसून येत असल्याचं केंद्रीय आरोग्यमंत्री जे. पी. नड्डा यांनी नमूद केले आहे. निक्षय मित्रसारखे उपक्रम आणि कमी कालावधीच्या परिणामकारक उपचारांमुळे क्षयरोगाच्या संख्येत लक्षणीय घट झाली आहे, क्षयरोग बरा होण्याचं प्रमाण वाढलं आहे आणि भारताच्या क्षयरोग निर्मूलनाबाबत जागतिक पातळीवर नेतृत्व क्षमतेवर शिक्कामोर्तब झालं आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.